दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानं माळशिरस इथं जल्लोष साजरा. आज माळशिरसमध्ये दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानं माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. यावेळी के के पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब सरगर, जिल्हाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा सचिन शिंदे, जिल्हा सरचिटणीस भाजपा सुरेश सूरज मस्के, प्रदेश सचिव भाजप युवा मोर्चा बलभीम जाधव, किसान युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विनोद थिटे, युवा मोर्चा सरचिटणीस युवराज वाघमोडे, तालुका उपाध्यक्ष युवा मोर्चा हनुमंत करचे, चिटणीस मिनीनाथ मगर, सुशांत जाधव, ज्योतिराम अवताडे, अतुल जाधव, अमोल वाघमोडे, गणेश सीत, शिवाजी खरात, समाधान वाघमारे, शशिकांत भोसले यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुक्याच्या वतीनं जो दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीने जो अभूतपूर्व यश मिळवलंय त्याचा जल्लोष करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी थांबलेलो आहे. भारतीय जनता पार्टी ही आता जगातली एक नंबर पार्टी झालेली आहे आणि गेले अनेक वर्ष, जवळजवळ सत्तावीस वर्ष जिथं देशामध्ये आमची सत्ता होती, परंतु दिल्लीमधून राजकारभार चालतो त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती. आपण महानगरपालिकेला सत्ता मिळवली आणि आज भारतीय जनता पार्टीने सत्तावीस वर्षानंतर दिल्लीच्या तख्तावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला असल्यानं आम्ही आनंदित आहोत आणि त्या आनंदाचा जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.